नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे राजा हरिश्चंद्र यांच्या त्यागाची. एकदा स्वर्गलोकात इंद्र, विश्वामित्र आणि गुरु वसिष्ठ यांची सभा भरली होती. सभेचा विषय होता, या युगात सगळ्यात मोठा दानी, सत्यवान, त्यागी अशी कोणती व्यक्ती पृथ्वीलोकात आहे? गुरु वसिष्ठ म्हणाले, राजा हरिश्चंद्र यांच्या अंगी हे सर्व गुण आहेत. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, आम्ही देखील पृथ्वीलोकावर बऱ्याच काळापासून वास्तव्यास आहोत, पण आम्हाला वाटत नाही की कोणत्याही पृथ्वीवासियांच्या अंगी हे सर्व गुण असतील. वसिष्ठ मुनी म्हणाले, आम्हाला खात्री आहे राजा हरिश्चंद्राबद्दल, पण जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर आमच्या सर्वांच्या वतीने तुम्ही राजा हरिश्चंद्राची परीक्षा घेऊ शकता. विश्वामित्र मग पृथ्वीवर अवतरले. राजा हरिश्चंद्र त्यावेळी वनात होते. विश्वामित्रांनी तपस्वीचे रूप धारण केले आणि राजाच्या समोर गेले. जंगलात मुनिवरांना बघून हरिश्चंद्राने प्रणाम केला. विश्वामित्रांना म्हणाले, मुनिवर, आम्ही तुमची काय सेवा करू? विश्वामित्र म्हणाले, राजा, आज सध्या आम्हाला तुमच्या सेवेची आवश्यकता नाही, पण आम्ही एक महायज्ञ करण्याचा संकल्प करत आहोत. त्यावेळेस आम्हाला तुमच्या सहायतेची गरज पडेल. राजा हरिश्चंद्र विश्वामित्रांना म्हणाले, मुनिवर, आमचे हे वचन आहे की आमच्या राज्याचे द्वार तुमच्यासाठी अष्टोप्रहर खुले राहील. मग काही दिवसांनी मुनिवर राजाच्या दरबारात हजर झाले. राजाने त्यांचे प्रसन्न चित्ताने स्वागत केले. त्यांना विचारले, महर्षी, आपल्या महायज्ञाची तयारी कुठवर आली आहे? विश्वामित्र म्हणाले, आज आम्ही त्याचसाठी तुमच्या दरबारात आलो आहोत. तयारी जवळपास पूर्ण झाली आहे, फक्त थोड्या दानाची आवश्यकता आहे. पण समस्या अशी आहे की मला वाटत नाही की ते तुम्ही पूर्ण करू शकाल. तेव्हा राजा हरिश्चंद्र म्हणाले, आम्ही वचनबद्ध आहोत, आम्ही आमचे प्राण देखील देऊ शकतो. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, जर का तुमची एवढी इच्छा असेल तर मग आम्ही देखील मागण्याचे साहस करतो. मग ते म्हणाले, राजन, आम्हाला दानामध्ये तुमचे सारे धनदौलत, ऐश्वर्य आणि तुमचे राज्य पाहिजे. आता दरबारातील सर्व मंत्रीगण अचंबित झाले. महर्षींच्या या मागणीवर सगळेजण चिंतित. ही अशक्य कोटीतील गोष्ट होती. पण राजाने मात्र प्रसन्न मुखाने विश्वामित्रांना सांगितले, महर्षी, ही तर फार छोटी गोष्ट मागितली. आज भर दरबारात पंचतत्वांना साक्षी ठेवून मी माझी सर्व संपत्ती आणि पुरा राजपाट तुमच्या स्वाधीन करतो.
महर्षी विश्वामित्र चकित झाले. राजाला म्हणाले, वा राजन, अशी दानशूरता आज आम्ही पहिल्यांदा बघितली. पण शास्त्रानुसार दानाचा संकल्प दक्षिणेशिवाय पुरा होऊ शकत नाही. तेव्हा तुमच्याकडून काही दक्षिणेची देखील अपेक्षा आहे. राजा म्हणाले, मी तुमच्या गोष्टीशी पूर्ण सहमत आहे. बोला मुनिवर, तुम्हाला दक्षिणेमध्ये काय देऊ? एक हजार सुवर्ण मुद्रा. राजाने खजिनदारांना सांगितले, एक हजार सुवर्ण मुद्रा घेऊन या. तेवढ्यात विश्वामित्र म्हणाले, थांबा, तुमच्या राजांनी काही क्षणापूर्वी त्यांचे सर्व ऐश्वर, धनदौलत आणि राज्य आम्हाला दान केले आहे. आता या दानातून दक्षिणेची रक्कम तुम्ही काय देऊ शकत नाही. राजा हरिश्चंद्र म्हणाले, मुनिवर क्षमा असावी. क्षणभर आम्ही विसरलो की आमचे सर्व वैभव आम्ही तुम्हाला दान केले आहे. आम्हाला संध्या समयापर्यंत मुदत द्या, आम्ही दक्षिणेची तजवीज करतो. महर्षी म्हणाले, ठीक आहे, संध्या समयापर्यंत दक्षिणा दिली नाही तर मात्र तुम्ही दिलेले दान आम्ही स्वीकारू शकत नाही. मग राजा हरिश्चंद्र आपली पत्नी तारा आणि पुत्र रोहित यांना घेऊन राजवाड्याबाहेर पडले. कसे असते ना, जेव्हा माणसाच्या हातात सत्ता असते तेव्हा सर्व गोष्टी सुलभ असतात. आता राजा एक सामान्य नागरिक होते. कोण त्यांना एक हजार सुवर्ण मुद्रा देणार? मग राजाने स्वतःला दासांच्या दरबारात बोलीला लावले. जो कोणी आम्हाला एक हजार सुवर्ण मुद्रा देईल आम्ही त्याचे दास बनून राहू. नगराबाहेर जेव्हा राजा हरिश्चंद्राने स्वतःची बोली लावली तेव्हा मोठमोठ्या धनाढ्य व्यक्तींनी माघार घेतली. इतक्या जास्त सुवर्ण मुद्रा कोण देणार? पण बनारसमधल्या गंगा घाटावर मृत व्यक्तींवर अंतिम संस्कार करणाऱ्या एका परिचारकाला एका दासाची त्याचवेळी आवश्यकता होती. मग त्याने राजाला एक हजार सुवर्ण मुद्रा देऊन विकत घेतले. मग त्या हजार मुद्रा विश्वामित्रांना देऊन राजा गुलाम बनून परिचारकाच्या बरोबर जाऊ लागला. आता राजाने दास्यत्व पत्करल्यामुळे पत्नी ताराचा देखील राजावरचा अधिकार संपला. मग ती मुलासमवेत एका नगराबाहेर कुटी घेऊन सुविधाहीन जीवन जगू लागली. तिच्या चेहऱ्यावरची पूर्ण रयाच उतरून गेली. तिला ओळखणे कठीण झाले आणि दिवसामागून दिवस असे जात होते. अचानक दुर्भाग्याने एक अघटित घटना घडली. अर्ध्या रात्री जेव्हा राजा हरिश्चंद्र स्मशानाची व्यवस्था बघण्यात मग्न होते त्यावेळी एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज त्यांनी ऐकला.
त्यांनी वळून बघितले तर एक घुंगट घातलेली स्त्री, तिच्या हातात एक बालक होते. हरिश्चंद्रांनी तिला तिच्या रडण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, जंगलातून जात असताना माझ्या मुलाला एका विषारी सापाने दंश केला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. पण मी एक निर्धन स्त्री आहे. माझ्याकडे त्याच्याकरता कफन आणण्यासाठी देखील धन नाही, त्यामुळे मी अंतिम संस्कार देखील करू शकत नाही. जेव्हा हरिश्चंद्राने हे ऐकले तेव्हा त्याला तो आवाज परिचित वाटला. त्याने विचारले, तुमच्या पुत्राचे नाव काय? ती म्हणाली, रोहित. आणि तुमचे नाव? ती म्हणाली, श्रीमान, माझे नाव तारा आहे. हे ऐकून हरिश्चंद्राच्या डोळ्यात अश्रू तरळले. मुलाचे शव हातात घेऊन दोघेही पती पत्नी रडू लागले. पत्नी म्हणाली, आता तुम्ही फक्त याचे अंतिम संस्कार करा. हरिश्चंद्र म्हणाले, कफनाशिवाय अंतिम संस्कार होऊ शकत नाही आणि कफनासाठी स्मशानभूमीचे मूल्य चुकवावे लागेल. तारा म्हणाली, प्रभू, मी तुम्हाला आत्ताच सांगितले की माझ्याकडे एक फुटी कवडी देखील नाही. आणि हरिश्चंद्र म्हणाले की मी तर माझ्या स्वामींचा दास आहे आणि आमच्या स्वामींची आज्ञा आहे की कोणत्याही व्यक्तीकडून मूल्य स्वीकारल्याशिवाय अंतिम संस्कार करायचे नाही. तिन्ही लोकांचे देवता हे बघत होते. मग ताराने सांगितले की मी माझ्या सुती साडीचा अर्धा भाग तुम्हाला कफनासाठी देते, तुम्ही फक्त अंतिम संस्कार करून आपल्या कर्तव्याचे पालन करा. त्याचवेळी आकाशात विजांचा कडकडाट झाला आणि विश्वामित्र प्रकट झाले. त्यांनी राजा हरिश्चंद्राला मिठी मारली आणि म्हणाले, राजन, हे धाडस फक्त आणि फक्त तुमच्या कुळातच होऊ शकते. निष्ठा आणि त्यागाच्या परीक्षेत तुम्ही पूर्णपणे सफल झाला आहात. मी फक्त देवलोकांच्या आग्रहाखातर तुमची परीक्षा घेतली. तुमचे सारे ऐश्वर, धनदौलत आणि राजपाट आम्ही तुम्हाला परत देत आहोत आणि तुमच्या पुत्राला पुनर्जन्माचा आशीर्वाद देत आहोत. जोपर्यंत पृथ्वी लोकावर तुमच्यासारखे राजा आहेत तोपर्यंत स्वर्गात देखील धरतीचे जयगान गायले जाईल. कथेतनं बोध हाच आहे की जीवनात तुमची इमानदारी तेव्हाच परखली जाईल जेव्हा बेईमान होण्याचे अनेक प्रसंग आयुष्यात येऊन सुद्धा तुम्ही तुमच्या नैतिक मूल्यांवर ठाम राहाल. तर आजची ही राजा हरिश्चंद्राची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.